हॅलो गाईज, तुमच्यासाठी न्यू ब्लॉग घेऊन आलेलो आहे आपण. या ब्लॉगमध्ये आपल्या म्हैसाळ गावाच्या यात्रा आपण दर्शनाला चाललो आहे श्री कनकेश्वर महाराज मंदिरपाशी. चला मग आपण जाऊया भावांनो. तर आपण जाणार दर्शनाला, तर दर्शन करून आपण इकडं फिरून इकडं घरला येणार आहोत. चला मग आपण जाऊया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
तर भावांनो, तुम्ही बघत आहे, आता आपण इथं आलतो म्हैसाळ गावात. ही बघा, ही नागोबा मंदिर आहे, इथं आपण दर्शन करणार आहोत. पहिला तिथं नदीपाशी जाणार आहोत. ती बघा, ही पाळणं बघा इथं भरते भावांनो. आपण इथं दर्शन फिरायला यायचं, संध्याकाळी तुम्हाला ब्लॉग टाकतो लवकरच. चला मग आपण पुढे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
तर भावांनो, आता आपण दर्शन झालेलं आहे. आता आपण इथं खालचं मंदिर पशी गावात आहे, तिथं चाललेलो आहे. आपण संध्याकाळी आपण यात्रा फिरायला येणार आहोत, तेव्हा आपला ब्लॉग येणार आहे. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनल. तर चला आपण आता खाली जाऊया भावांनो.
महाकालेश्वराय महाकालेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. महाकालेश्वराय महाकालेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
तर भावांनो, आता खाली आलेलो आपण, इथं दर्शन करून जाऊया घरला. चला.
महाकालेश्वराय महाकालेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
पाहून तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण न्यू ब्लॉगमध्ये भेटू. चला बाय. आपण संध्याकाळी या भावांना यात्रा फिरायला. चला.